नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी तुषार हातकर. आज आपण इथं बघू शकतो संकरित भेंडी 6067 जी आहे, 6067 या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे या वाणाची जी लागवड आहे ती साधारण तुम्ही 2.5 बाय 1 फुटावरती किंवा 3 बाय 1 फुटावरती लागवड करू शकतात. एकरी याचं जे बियाणं आहे साधारण 2.5 ते 3 किलो बियाणं लागतं. या वाणाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता ह्या वाणाचं जे पेरामधलं अंतर आहे, पेरामधलं अंतर खूप कमी आहे, पेरामधलं अंतर कमी आहे, तोडायला सोपी आहे. फळाचा जो कलर आहे हा डार्क हिरव्या रंगाचा आहे. एकरी उत्पन्न सांगायचं जर हे ते 10 ते 12 टनापर्यंत एकरी उत्पन्न मिळतं.
खर्च किती होतो?
खर्च साधारण 1 एकर भेंडीसाठी साधारण तुम्हाला ड्रीप मल्चिंग जर तुम्ही करत असाल तर साधारण एक 50 ते 60 हजारापर्यंत खर्च येतो आणि याचे तुम्ही 80 ते 90 तोडे करू शकतात. म्हणजे 48 ते 50 दिवसाला चालू झाल्यानंतर पुढे तुम्ही याचे कंटिन्युअसली एक दिवसाआड असे 70 ते 80 तोडे करू शकतात.
आता इथे दोन प्लॉट आहे, एक मल्चिंग आणि विदाउट मल्चिंग.
आता इथं आपण दोन प्लॉट आहे. शेतकरी बांधवांना हेच लक्षात आणून द्यायचं होतं आम्हाला की मल्चिंगवरती मल्चिंगचा जो काय फायदा आहे तो मल्चिंगचा फायदा तुम्हाला इथं या बाजूला माझ्या डाव्या बाजूला जे आहे ती इथं मल्चिंगवरती आहे आणि तुम्ही सेम व्हरायटी तुम्ही उजव्या बाजूला जर बघितली तर बघू शकता हे विदाऊट मल्चिंग आहे. तर मल्चिंग आणि विदाऊट मल्चिंगमधला फरक तुम्हाला प्लांटची ग्रोथ, व्हिगर, परत फळाची क्वालिटी, परत पाण्याची बचत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळतील.
म्हणजे मल्चिंग बेटर का विदाउट मल्चिंग बेटर?
शेतकरी बांधवांना माझी एक नंबर विनंती आहे की त्यांनी भाजीपाला पीक कोणतंही असो करत असताना मल्चिंग अवश्य केली पाहिजे. मल्चिंगचा पहिला फायदा म्हणजे एक तर जे सुरुवातीला मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे जे सकिंग पेस्ट आहेत, रस शोषणाऱ्या किडे आहेत, हे प्रादुर्भाव खूप कमी दिसेल तुम्हाला. परत जी फळाची उत्पादनाची जी क्वालिटी आहे ती एकदम छान येते, उत्पन्न जास्त येते. प्लांट व्हिगरस, प्लांट हाईट आणि प्लांट व्हिगर जी आहे ती विदाऊट मल्चिंगपेक्षा मल्चिंगला नेहमी फायद्याची राहणार आणि जास्त राहणार.
ते हाईट पण चांगली मल्चिंग.